नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. घटस्फोटीत पतीकडून पत्नीसह तिच्या पतीवर कटरने वार करून जीवघेणा केला हल्ला. घटस्फोटीत पतीने पत्नीसह तिच्या पतीवर कट्टरने वार करत खुनी हल्ला केला. या हल्ल्यात स्नेहल राकेश लोखंडे वय 28, राकेश राजू लोखंडे वय 30, दोघे राहणार पुजारीमळा हे गंभीर जखमी झाले आहेत. हल्ल्यानंतर प्रकाश अशोक बुचडे वय 45 हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. जखमी दोघा पती पत्नीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास इंडस्ट्रियल इस्टेट परिसरातील एका बारसमोर घडली. शिवाजीनगर पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, 2 वर्षापूर्वी प्रकाश बुचडे व स्नेहल या दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर स्नेहल यांनी राकेश लोखंडे याच्याशी विवाह केला. मात्र त्यानंतर स्नेहल व प्रकाश यांच्यामध्ये वारंवार वाद सुरू होता. या वादातून आज रात्री 8 वाजण्याच्या सुमारास प्रकाश बुचडे काम करत असलेल्या परिंदे बारसमोर राकेश व स्नेहल आले. प्रकाश व दोघा पती पत्नीचा वाद सुरू झाला. या वादात दोघांनी प्रकाश याला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी त्याने कट्टर बाहेर काढले. प्रकाश याने राकेश याच्या मानेवर व चेहऱ्यावर तर स्नेहल यांच्या मानेवर वार करून जखमी केले. दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. यामध्ये राकेशची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. प्रकाश बुचडे हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.